की ज्या टायमाला ज्या डॅम भरल्यानंतर जिथं पायऱ्यांवरून पाणी येतं त्या टायमावर तिथं जी सुरक्षा जाळी लावलेली ती जाळी अक्षरशः तुटलेली आहे. ती जाळी तुटलेली असताना तिथं पर्यटक जे पर्यटनाला येतात ते पोहायसाठी पलीकडे गेल्यानंतर हा अपघात होतोय, प्रामुख्याने हा अपघात होतोय. पण त्याच्याकडे लक्ष कोण देणार? रेल्वे प्रशासन देणार का नगरपालिका देणार? नगरपालिकेने जर आपल्या लोणावळा शहरामध्ये पर्यटनासाठी लोक इथे येत असेल तर नगरपालिकेने सुद्धा याकडे जातीने लक्ष दिले पाहिजे. तर नगरपालिका लक्ष न देता लोणावळा नगरपालिका ह्या पावसाच्या काळामध्ये 144 कलम जमावबंदीचं कलम लागू करते. हा लोणावळा नगरपालिकेचा नाकर्तेपणा आहे. लोणावळा नगरपालिकेने पर्यटनासाठी इथं सुरक्षा दिला सुरक्षित असं सगळं उपलब्ध करून दिलं पाहिजे का जमावबंदी लागू केली पाहिजे? हा तर माझा आपल्या चॅनलच्या माध्यमातून नगरपालिकेला पहिला प्रश्न आहे. त्यामुळं या ठिकाणी नगरपालिकेने ह्या येत्या 4 महिन्याच्या पर्यटनासाठी इथं योग्यरित्या सुरक्षा सुविधा जर नाही दिल्या तर महाराष्ट्र नवनिर्माण सेना या ठिकाणी मोठं आंदोलन उभं करेल. हा माझा नगरपालिकेला आपल्या चॅनलच्या माध्यमातून इशारा आहे.
हे जे पर्यटन स्थळ आहे नावारूपाला आलेलं आहे, ते पूर्ण जगामध्ये नावारूपाला आलेलं आहे. त्याची मात्र जी ख्याती आहे ती जगात पसरलेली असताना त्याची जी इथली परिस्थिती आहे ती खरं तर खूप वाईट आहे, त्याची खूप दुरावस्था झालेली आहे. याची दुरुस्ती केली पाहिजे, डागडुजी केली पाहिजे, तिथं पर्यटकांच्या सुरक्षेच्या दृष्टीने काही उपाययोजना केल्या पाहिजेत असं आम्हाला वाटतं. त्याच्यामध्ये विशेषतः करून ज्या काही धरणाच्या लगत ज्या जाळ्या आहेत त्या जाळ्या व्यवस्थित लावल्या गेल्या पाहिजेत. काही क्षेत्र जे प्रतिबंधित केलेले आहेत तिथं बॅरिकेटिंग केलं गेलं पाहिजे आणि ज्या पायऱ्या तुटल्या त्या पायऱ्यांची दुरुस्ती केली पाहिजे. तसंच जे काही रांजण खळगे आहेत त्यामुळे मोठमोठे खड्डे पडलेले आहेत ते पाण्याच्या प्रवाहामध्ये दिसून येतात, त्यामुळे अनेक लोकांचे अपघात होतात, तिथं पाय तुटतात. ते रांजण खळगे कॉन्क्रीटनी वगैरे भरून घेतले पाहिजे आणि पार्किंगच्या ठिकाणी ज्या तिथून येण्याचा जो मार्ग आहे तिथूनही मार्ग फुटपाथ व्यवस्थित केला पाहिजे अशा आमच्या मनसेच्या मागण्या आहेत. त्या मागण्या शासनाने पूर्ण केल्या नाही तर पुढच्या काळामध्ये आम्ही महाराष्ट्र नवनिर्माण सेना तीव्रपणे आंदोलन करू.
पहिला मुद्दा एक घेईन की एकीकडं आमदार साहेबांनी मध्ये जाहीर केलं होतं की 350चा प्रकल्प स्कायवॉकला आणला आहे. स्कायवॉक लायन्स पॉईंटच्या तिथं तो स्कायवॉक आणला. जसं तिथं एवढं प्राधान्य दिलं गेलं, मग भुशी डॅम कानाडोळा का? आणि भुशी डॅम हे महाराष्ट्रात नव्हे देशात प्रसिद्ध आहे. इकडे पब्लिकांची आकर्षण भरपूर प्रमाणात येते, ओढ भरपूर प्रमाणात येते आणि हे जर डेव्हलप केलं त्यांनी, याची जर सुधारणा केली तर याच्यामध्ये मला वाटतं की आपलं अजून काही समस्या राहणार नाही. पण इथली डागडुजी पाहिली, इथले वातावरण पाहिलं, इथलं सगळं हे पाहिलं आम्ही, ते अतिशय बेकार परिस्थिती आहे. पर्यटक नुसते पावसाळ्यात नाहीत, आधीमध्ये पण भेट देतात, पण ही अवस्था बघून पर्यटक इकडे पाठ फिरू लागलेत.